ही कहाणी आहे एका मुलीची जी मी पाहिली आहे. ती छोटी आहे आणि तिचे बाबांना ती छोटीच असताना गे गेले आणि तिची आई तिला सांगते की तुझे बाबा आहेत बाहेरगावी आहेत आणि ती त्या तिच्या बाबांची वाट पाहते. आणि ही कविता त्या मुलीकडून तिच्या बाबांसाठी की बाबा, ज्या देवाकडे तू मला मागितले होते त्याच देवाकडे मी आज तुला मागते आहे. की बाबा, ज्या देवाकडे तू मला मागितले होते त्याच देवाकडे मी आज तुला मागते आहे. देवाकडे मागितले की सारे मिळते ना, पण बाबा तू का नाही येतो आहे? आई म्हणाली तू आज येशील, मी नवी फ्रॉक घालून तयार होते, पण आजही तू आला नाही. मी दिवसभर दारापाशीच उभी होते. वाटलं तू येशील, मला मिठीत घेशील, प्रेमाने डोक्यावरून हात फिरवून माझा पापा घेशील, पण आजही तू आला नाहीस. मी आजही आईला कारण विचारले. आईने जवळ घेऊन मला तू कामात आहेस सांगितले. अरे इतकं किती करतोस काम, जरा वेळ काढ माझ्यासाठी, किती वाट पाहायला लावतोस फक्त एका भेटीसाठी. आणि किती वर्ष वाट पाहू बाबा, तू आता यायला हवे. याही दिवाळीत नाही घेतले आईने मला कपडे नवे. आणि शेजारची काकू म्हणते तुझा बाबा येणार नाही. की शेजारची काकू म्हणते तुझा बाबा येणार नाही, पण ती खोटं बोलते ना रे. हे सांगण्यासाठी तू येशील की नाही? आणि आई कधी कधी रडते तुला ठाऊक आहे का? आई कधी कधी रडते तुला ठाऊक आहे का? पण मी रडत नाही बाबा, मी मोठी झाले का? आणि आई आईच आहे, आई बाबा सुद्धा बनते रे. की आई आईच आहे, आई बाबा सुद्धा बनते, कारण सर्वांसमोर रडणारी आई आता एकटं एकटं रडते. आणि तुझा फोटो तिच्या पाकिटात आजही तसाच आहे बाबा. की तुझा फोटो तिच्या पाकिटात आजही तसाच आहे बाबा. माझ्यासाठी नको पण तिच्यासाठी तरी ये ना बाबा. आणि माझी मैत्रीण म्हणते माझे बाबा मला खाऊ देतात. की माझी मैत्रीण म्हणते माझे बाबा मला खाऊ देतात आणि सारखा खाऊ मागितला की मला ओरडा देतात. मी खाऊ मागेन म्हणून तू येत नाहीस का? मी खाऊ मागणार नाही बाबा, पण तू येतो आहेस ना, पण तू येतो आहेस ना.